नमस्कार, मी वैष्णवी हजारे, AAVAJ JANATECHA NEWS आपल्यासाठी घेऊन आले आहे नगरपालिकेचा कट्टा रंगला या शो मध्ये आपले स्वागत. आज आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी उपस्थित आहे निवडणुकीच्या मैदानात पहिल्यांदाच उतरलेल्या माधुरी रमेश शिनगारे. नमस्कार ताई.
नमस्ते मॅडम.
सर्वप्रथम प्रेक्षकांना आपण आपली ओळख सांगा.
नमस्ते, माझं नाव माधुरी रमेश शिनगारे, राहणार सिद्धार्थनगर, वार्ड नंबर 1, प्रभाग क्रमांक 3.
पहिल्यांदाच आपण मैदानात उतरताय, लोकांनी आपल्याला का संधी द्यावा याचं एक ठाम उत्तर द्या.
मी एक सुशिक्षित उमेदवार आहे आणि मी नेतृत्व करू शकते. त्यानंतर लोकांची इच्छा आहे किंवा माझ्या भागातील लोकांनी मला सांगितलंय की तुम्ही आमच्यासाठी नेतृत्व करा, त्यासाठी मी राजकारणामध्ये पाऊल टाकलंय आणि मला त्यांची सेवा करण्याची संधी मिळतेय म्हणून मी यामध्ये उतरले.
महिलांसाठी आपण नेहमी पुढे असतात, पण प्रभागातील महिलांची पहिली गरज काय आहे, आपण काय ओळखलं?
माझ्या प्रभागातील महिला सर्व काही घरीच असतात. तर माझी अशी इच्छा आहे की जसं मी बाहेर पडतीये किंवा मी स्वतः नेतृत्व करत आहे, तर माझ्या महिलांनी देखील स्वतः नेतृत्व करावं, स्वतः स्वतःच्या पायावर ठाम उभं राहावं आणि माझ्या महिलांचा जो काही प्रश्न आहे, त्यांना काही अडचणी जरी आल्या तरी मी त्यांच्यासाठी रात्री बेरात्री जरी त्या माझ्याकडे आल्या तर मी त्यांच्यासाठी वेळ देऊ शकते आणि त्यांच्यासोबत चालू शकते. म्हणून माझ्या महिला सुरक्षित राहाव्या या हेतूने मी महिलांसोबत आहे. कारण मला माहिती आहे की माझ्या महिलांसाठी काहीतरी करायचंय, तर माझ्या महिलांनी देखील सुशिक्षित व्हावं, महिलांनी बाहेर पडावं आणि महिलांनी स्वतःसाठी ठाम असावं.
बरोबर. बरोबर.
म्हणून माझी इच्छा आहे की ज्या महिला आता इथून पुढे गेल्यात पण ज्यांच्या मुली आहेत, ज्या किशोरवयीन मुली आहेत, त्यांनी स्वतःचं काहीतरी स्टँड व्हावं किंवा स्वतः पुढे जावं. म्हणून आईंना आपण प्रोत्साहन केलं तर मुली सुशिक्षित होऊ शकतात. जो माझा भाग आहे मॅडम, प्रभाग क्रमांक 3, त्यामध्ये आमचं जे आहे पाण्याची समस्या होती किंवा आहे. आता सध्या आम्हाला खूप दूषित पाणी येत होतं आणि तरी देखील सर्व जनतेने ते पाणी स्वीकारले किंवा पित आहोत. तर माझी एवढंच आहे की तो जो पाण्याचा प्रश्न आहे तो पाण्याचा प्रश्न मी सर्वात प्रथम मिटवेल. त्यानंतर माझ्या भागामध्ये अस्वच्छता मोठ्या प्रमाणात आहे, कचऱ्याची विल्हेवाट होत नाहीये. त्यानंतर जे आमचं सांडपाणी आहे, ज्या नाल्या आहेत, अंडरग्राऊंड नाल्या आहेत, तर त्या ओपनच आहेत, त्या कारणाने त्या देखील खूप साऱ्या तुंबल्या जातात. तर त्या नाल्यांचा प्रश्न सोडवला जाईल. त्यानंतर जी अस्वच्छता आहे ती स्वच्छतेच्या दिशेने मी घेऊन जाईल.
जनतेने आपल्याकडून काय काय अपेक्षा ठेवावी याचं एक ठामपणे आपल्या जनतेलाच तुम्ही उत्तर द्या.
ज्याप्रमाणे महिला उमेदवार निवडून येतात आणि महिला स्वतः कारभार न करता त्यांचे जे मालक असतील किंवा पती असतील ते व्यवहार करतात किंवा महिलांनी स्वतः स्वतःचं नेतृत्व करायला पाहिजे, ते मी करू शकते चांगल्या प्रकारे. आणि मी आतापर्यंत जे काम केलंय, जे समाजकार्यातून मी बाहेर पडली, त्याचप्रमाणे राजकारणातून देखील मी बाहेर पडण्याचा प्रयत्न करते. माझ्या महिलांपर्यंत, माझ्या प्रभागापर्यंत मी स्वतः जाईल आणि मी स्वतः त्यांचे प्रश्न सोडवेल आणि त्यांच्या प्रश्नात किंवा त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत त्यात मी सहभागी असेल.
अनेक नगरसेवक हे फक्त दिखाव्यावर भर घालतात, तर आपला नगरसेवक झाल्यानंतर काम करण्याचा पॅटर्न हा कसा असेल?
मॅडम, मला शोबाजी करण्यात वेळ वाया घालवायचा नाहीये. तर मी जसं समाजकार्य केलं, एक समाजसेवक म्हणून मी जनतेसमोर पहिल्यापासूनच ओळख निर्माण केली आहे. तर मला असं वाटतं की राजकारणात देखील मी जेव्हा पाऊल टाकते किंवा नगरसेवक पदासाठी मी उभी आहे, तर मला फक्त माझा जो पारदर्शकपणा आहे तो लोकांसमोर मांडायचा आहे.
राजकारणात पहिल्यांदाच येताना आपण स्वतःला कोणती एक शिस्त लावून घेतलेली आहे?
राजकारणात प्रथम येताना मी मला एक सवय लावली आहे की मी लोकांना खोटं आश्वासन देत नाहीये किंवा जे माझं वचन आहे त्या वचनाला मी माझा टाइम मॅनेज म्हणजे टाइम कसा करायचा आहे तो मी नियोजन केलं आहे. आणि लोकांसमोर जात असताना जे महत्व आहे, वेळेला महत्व आहे, ते मी माझ्या अंगीकारलं आहे.
चला तर प्रेक्षक हो, भेटूया पुढच्या भागात एका नवीन उमेदवारासह. धन्यवाद.